धावती रुग्णवाहिका पेटली, गर्भवतीसह चार जण सुदैवाने बचावलेत. रुग्णाला दवाखान्यात घेऊन जाणारी धावती रुग्णवाहिका पेटली. चालकाने प्रसंगावधान राखून वाहन थांबवल्याने सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र रुग्णवाहिका जळून नष्ट झाली. ही घटना दिनांक चार एप्रिल गुरुवारी दुपारी बारा वाजताच्या सुमारास येथील आर्णी मार्गावरील अमृत लॉनसमोर घडली. दिग्रस येथून चालक निलेश राऊत हे रुग्णवाहिका क्रमांक एम एच चौदा सी एल शून्य नऊ शून्य पाच यामध्ये गर्भवती रुग्णाला घेऊन यवतमाळ येथे घेऊन येत होते. रुग्णासोबत तिचे नातेवाईक, डॉक्टर आणि नर्स असे पाच जण रुग्णवाहिकेत होते. रुग्णवाहिका यवतमाळ शहरात पोहोचल्यानंतर अमृत लॉनसमोर वाहनाच्या बॉनेटमधून अचानक धूर येत असल्याचे चालकाला दिसले. चालकाने अचानक ब्रेक दाबून वाहन थांबवले. तोपर्यंत वाहनाच्या केबिनमध्ये आग लागली असता चालकाने गाडीखाली उडी मारली व रस्त्यावरील नागरिकांनी रुग्णवाहिकेतील लोकांना बाहेर काढले. तोपर्यंत संपूर्ण रुग्णवाहिका आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. नागरिकांनी पाण्याचा मारा करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. अग्निशमन दलास आगीची माहिती दिली. अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचलेत. त्यांनी आग आटोक्यात आणली. रुग्णास दुसऱ्या रुग्णवाहिकेने शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेत कोणालाही दुखापत झाली नसून मात्र घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. दोन आठवड्यापूर्वी धावती कार पेटल्याची घटना कळंब येथे घडली होती. वाढत्या उन्हामुळे वाहन पेटण्याच्या या घटना घडत आहेत. त्यामुळे उन्हात वाहन बाहेर पडताना योग्य काळजी घेणे आवश्यक असल्याचे या घटनावरून दिसून येत आहे.